कार्यकर्ते, समर्थक व विविध जाती समूहाच्या आग्रहाखातर उमरगा लोहारा विधानसभेची निवडणूक लढवणार. जिल्हा मध्यवर्ती सहकारी बँकेचे माजी उपाध्यक्ष कैलास शिंदे.
माझं मूळ गाव इटकूर, तालुका कळंब, जिल्हा उस्मानाबाद. माझं शिक्षण MA झालेलं आहे. आमच्या घरातले सर्व सुशिक्षित आहेत. मी शिक्षण घेत असताना माझा संपर्क विद्यार्थी चळवळीशी आला. मी विद्यार्थ्याच्या शिष्यवृत्तीसाठी आंदोलन केलं. मराठवाडा विद्यापीठ नामांतरासाठी अनेक मोर्चे काढले, त्याच्यामध्ये मी सहभागी झालो. शिकत असताना विविध दलितावर जे अन्याय होत होते त्या अन्यायासाठी मी पेटून उठून विविध गावाला भेटी देत होतो. मी दयानंद कॉलेजला असताना निवडणूक लढवली आणि विद्यार्थी संस्थेचा अध्यक्ष म्हणून माझी निवड झाली. त्याच्यानंतर मी DPM college कळंबला विद्यापीठ प्रतिनिधी म्हणून निवडून आलो. माझी विद्यार्थी दशेतच मी राजकारणात गेलो आणि राजकारणात मी सक्सेस होत गेलो. भारतीय जनता पक्षात मुंडे साहेबांना प्रवेश दिला आणि त्यांच्या नेतृत्वाखाली काम करत असताना मी भारतीय जनता पक्षाच्या तिकिटावर 5 जिल्हा परिषद निवडणुका लढवल्या, एक आमदारकी लढवली. मी जिल्हा बँकेचा व्हाईस चेअरमन होतो. या माध्यमातून मी अनेक लोकांची, अनेक समाज घटकाची कामं करीत गेलेलो आहे. पक्षाकडे निवडणूक लढवण्यासाठी मागणार आहे. मी या उमरगा लोहारा तालुक्यात गेली 25 वर्षे सर्व समाज घटकांना घेऊन काम करत आहे. सर्व समाज घटक हे माझ्याबरोबर जोडलेले आहेत. तालुक्यात फिरत असताना सर्व गावागावात मला ओळख आहे. मी 2014ची निवडणूक लढवलेली आहे. सर्व जाती धर्मच्या रेट्यामुळे सर्व लोकांच्या आग्रस्तावर ही येणारी 2024ची निवडणूक लढणार आहे. मी निवडणूक लढत असताना या तालुक्यात, दोन्ही तालुक्यात बेकारीचा जास्त प्रश्न आहे. त्यासाठी MIDC मोठी करण्याचा मी प्रयत्न करणार आहे. या तालुक्यात लाईटीचा भरपूर प्रश्न आहे. या तालुक्यात पाऊस पडला की लाईट जाते. त्याच्यानंतर ह्या शहरामध्ये 15-15 दिवस पाणी मिळत नाही. ते पाणी कसं मिळेल ह्या जनतेला? मी आमदार झालो तर ही प्रयत्न मी 100% करणार आहे.